छोटे इकडे बाळा गेला बघ तू. बर बर तर आज आपण आलेलो आहोत आमच्या शाहूवाडी तालुक्यातील शेवटचं टोक अंबाईवाडा, अं, एका हिस्टॉरिकल चित्रपटाच्या लोकेशनसाठी मी आणि आमचे मित्र दिग्दर्शक उमेश देवकर सर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
माहीत आहे बघून.
अं, शिवाजी महाराजांच्या काळातले चित्रपट तयार क- करण्याचं आमचं मनोदय आहे आणि त्यासाठी आवश्यक असणारं जे लोकेशन आहे, त्या काळातली केमिळ्याची घरं किंवा डोंगर दऱ्या असा हा भूभाग अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही आज अंबाईवाडा या ठिकाणी आलेलो आहोत. अं, शाहूवाडी तालुक्यात शेवटचं टोक आणि त्या ठिकाणी मला ही दोन छोटी आमची बालमित्र भेटलेले आहेत. बरं, नाव सांग तुझं, नाव सांग.
सचिन.
सचिन. तू नाव सांग. हां, बस शाळेत जाता काय? कितीला आहेस?
मी सहावीला.
कितीला?
सहावीला.
तू? बर, कोण आहे तिथं?
हे बी सहावीला.
तिथं कोण गु- गुरुजी आहे तिथं?
हम्म, काय?
हं? गुरुजी कोण माहित नाही? गुरुजी येतात का शाळेकडे? हा?
आणि पुढे जात.
कुठं?
पुढं वाय.
वाडीत, अंबाईवाडीला. हा, मग ते गुरुजी कोण येतात शाळेला?
सर.
नाव काय माहित आहे सरांचं? काय?
सर.
बरं, ठीक आहे. असं सर, सरांचं नाव सर आहे. बघा, अशी परिस्थिती आमच्या शाहूवाडी तालुक्यामध्ये आहे. अं, खरंच स्वातंत्र्यानंतर जवळपास आता एक पंच्याहत्तर वर्ष होत आली, तरी देखील अशी परिस्थिती शाहूवाडीमध्ये आमची आहे. असो, अं, नक्कीच आता रस्ता झालेला आहे. रस्ता झाल्यामुळं अं, भविष्यामध्ये यांची परिस्थिती सुधारेल ही आपण आशा मनामध्ये बाळगूया. जावा, टायर फिरवा तिथे. चला आता टायर फिरवते घ्यायचं, टायर फिरवा, जावा फिरत पुढं जावा. ओके, बस.